निमगुळ गावात एकाच रात्री दोन भीषण अपघात. ॲम्ब्युलन्समधील रुग्ण जागीच मृत्यू, तर ॲम्ब्युलन्स चालकासह दोन गंभीर जखमी. याबाबत सविस्तर माहिती अशी की शिंदखेडा तालुक्यातील निमगुळ गावाजवळ एकाच रात्री दोन अपघात घडल्याची घटना रात्री दहा वाजेच्या सुमारास तर एक अपघात रात्री बारा वाजेच्या सुमारास घडले आहे. दिनांक चौदा जून रोजी दोंडाईचा, निमगुळ, सारंगखेडा, अनरस, शहादा या परिसरात जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. या वादळी वाऱ्यात शहाद्याकडून गंगोत्री फाउंडेशन शहादा यांची ॲम्ब्युलन्स शहादाहून पेशंट घेऊन धुळेकडे रवाना झाली होती. मात्र रात्री दहा वाजेच्या सुमारास निमगुळ गावाजवळ सदरील ॲम्ब्युलन्सचा भीषण अपघात झाले. हा अपघात इतका भीषण होता की ॲम्ब्युलन्स गाडीने जागीच पलटी घेतली. या ॲम्ब्युलन्समधील रुग्ण याचा जागीच मृत्यू झाला, तर ॲम्ब्युलन्समध्ये असलेले रुग्णाचे नातेवाईक दोन्ही गंभीररित्या जखमी झाले असून ॲम्ब्युलन्स चालक देखील या अपघातात गंभीररित्या जखमी असल्याची प्राथमिक माहिती प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आली आहे. तर दुसरा ॲक्सिडेंट पिकअप वाहनामध्ये शेतीचे सामान भरून रवाना होत असलेल्या पिकअप गाडीने पलटी घेऊन निमगुळ येथील शाळेसमोर हा अपघात घडला. एकाच रात्री निमगुळ गावात सलग दोन अपघात घडले. या अपघाताची माहिती मिळताच निमगुळ गावातील नागरिकांनी घटनास्थळी मदतीसाठी धाव घेतली. यावेळी निमगुळ गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रामधील ॲम्ब्युलन्स चालक टिंकू बागल यांनी आपल्या निमगुळ गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रामधील ॲम्ब्युलन्समध्ये रुग्णांना टाकून त्वरित दोंडाईचा येथे रेफर करण्यात आले. Aamcha Maharashtra न्यूजसाठी कल्पेश भोई, सारंगखेडा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.